हृदयविकार आयुर्वेदातनं आता तर अजून ते खरं टफ आहे, कारण म्हणजे आता योजना आणि एवढ्या आलेल्या आहेत. तेव्हा कसं होतं की 3 लाख रुपये, 4 लाख रुपये बायपास, एन्जिओप्लास्टी लागायचे आणि त्याच्यामुळे मग आम्ही जे सांगायचो की अरे तसं गरज नाही त्याची, हे कोलॅटरल फॉर्मेशनने होऊ शकतं आणि त्याच्यासाठी एक्सरसाइज आवश्यक आहे. एक्सरसाइज करण्यासाठीची जी क्षमता लागते हृदयात ती आपण आपल्या पंचकर्माने आणून देतोय, तुम्ही येऊन तिथे राहा किंवा क्लिनिकला तुम्ही करा. हा खरा थोडक्यातला कन्सेप्ट होता. आणि मग एकदा जसं आपण म्हणतो पुश दिला मग ते चालू राहील पुढे. तेव्हा ही प्रॉब्लेम होता कशाचा, या ऍक्सेप्टन्सचा, पण कॉस्ट समोर एवढी होती त्यामुळे तो थोडा लोकांना हा होता. उलट मी म्हणेन आता, म्हणजे आता असं म्हटलं जातं की आयुर्वेदाला दिवस चांगले आहेत नाही, पण मी म्हणेन मला तर काय तसं काय फार जाणवलेलं नाही. योगाला दिवस चांगले असू शकतात कदाचित, कारण रामदेव बाबांनी आणि त्याला खूपच मग नंतर मोदीजींनी त्याला इंटरनॅशनलच बनवून टाकलं, त्यामुळे त्याला ऍक्सेप्टन्स आला इंटरनॅशनली. पण आज म्हणून तू म्हणजे मी 2012 साली लंडनमध्ये 2 क्लिनिक चालू केली होती. आज पण मला कोणतरी येऊन भेटणार आहे लंडनचं. 13 वर्षात काही फरक पडलेला नाही. तिथे जे रेस्ट्रिक्शन्स तेव्हा आयुर्वेदाला होते ते आजही आहेतच.